अबोली या मालिकेच्या आठ जूनच्या भागामध्ये शक्ती अबोलीला सांगत असतो, आता तुला वाचवायला कुणीही येऊ शकत नाही, मरणासाठी तयार हो अबोली. असं म्हणत असतानाच तो अबोलीवरती वार करतो. मानेला चाकूचा एक घाव लागतो, तेवढ्यात अबोली जोरात किंचाळते, अंकुश सर. मग अंकुश तिकडे येतो आणि अबोलीला एका बाजूला ठेवतो. अबोली म्हणते, सर माझं मंगळसूत्र तुटलं. अंकुश म्हणतो, काही हरकत नाहीये अबोली, तू सुखरूप आहेस ना ते महत्त्वाचं, मंगळसूत्र आपण पुन्हा करूया. असं म्हणत आता मात्र तो शक्तीशी फाईट बॅक करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता राघू सांगत असते, क्रिश कुठेही जाणार नाहीये. भावना तिला समजवते, अगं राघू तू न पश्चातापाच्या आगीमध्ये नंतर होरपळशील, तुला पश्चाताप होईल, जशी मी आता होरपळत आहे. मी आयुष्यामध्ये खूप चुका केल्या, पण त्या चुकांचं आत्ता मला पश्चाताप करायची वेळ मिळालेली आहे, तू ह्या चुका करू नकोस. यावरती मग मात्र राघू म्हणते, तुम्ही ना तुम्ही तर चुकांची खाणात कहाण, मला काय सांगताय तुम्ही चुका करू नकोस म्हणून. यावरती रमा म्हणते, राघू जरा तोंडाला आवर घाल, अगं किती पटर पटर करशील. राघू म्हणते, मी बरोबर तेच बोलते, तुला आता सगळ्या माझ्या गोष्टी चुकीच्या वाटतात, त्याला मी तरी काय करू. यावरती रमा म्हणते, बास कर, तुझं तोंड ना बंद कर, लगाम घाल तुझ्या तोंडाला, किती बोलशील किती बोलशील. यावरती मग मात्र राघू म्हणते, काही नाही, हे दादाला प्रमोशन मिळाले ना हे सुद्धा क्रिश डिझर्व करत होता. यावरती क्रिश म्हणतो, राघू तू गप्प बस, कुठचा विषय कुठे वाढवतेस, मला सध्या जाऊ दे, मला माझी ड्युटी करू दे. यावरती राघू सांगते, नाही दादाला प्रमोशन मिळाले ते चुकीचंच आहे. यावरती रमा म्हणते, अगं किती जळशील अंकुश अबोलीवरती, बघा ना भावनाताई ही किती जळती आहे, अंकुश अबोलीचं चांगलं तिला बघवतच नाहीये, म्हणजे काय म्हणावं ह्या राघूला. असं म्हणत रमा पण खूप चिडलेली असते आणि आता राघूवरती खूप रागराग करत असते. आणि आता क्रिश पण चिडतो, राघू बास कर, अंकुश सर माझे आयडॉल आहेत, त्यांच्याबद्दल काहीही बोललेलं मी खपवून घेणार नाही. असं म्हणत तो आता राघूला शांत करत असतो. रमा चिडत असते आणि हे सगळं घरामध्ये भांडणं चालू असताना अंकुश अबोलीला दवाखान्यात नेऊन तिची मलमपट्टी करून तिला घरी आणतो. घरी आणल्यावरती मग मात्र सगळेजण दाराकडे पाहतच बसतात. अबोली हाक मारते, आई, आणि अबोलीची अवस्था बघून रमाला धक्का बसतो. मग ताबडतोब रमा आणि भावना अबोलीला सोफ्यावरती बसवतात आणि काय जावई बापू हे काय झालं. आणि आता रमा पण म्हणते, काय झालं हे सगळं अबोलीला. यावरती मग मात्र अंकुश सांगतो, काही नाही, शक्ती जेलमधून फरार झाला होता, शक्ती जेलमधून फरार झाला आणि त्याने अबोलीवरती हल्ला केला. यावरती क्रिश म्हणतो, अबोली मला माफ कर, मला न अंकुश सरांनी सांगितलं होतं त्या लोकेशनवरती पोहोचण्यासाठी, पण मी नाही पोहोचू शकलो. यावरती रमा म्हणते, क्रिश तू कशाला माफी मागतोयस, तू का चांगुलपणा एवढा दाखवतोयस? अगं ज्याच्यामुळे तू पोहोचू शकला नाहीस, जिच्यामुळे तू पोहोचू शकला नाहीस तिचं नाव घे की, तिचं नाव घेऊन सांग की तिने काय केलंय ते. यावरती अंकुश म्हणतो, काय झालं रमा, काय बोलतेस तू असं? यावरती आता मात्र रमा सांगते, काही नाही रे, क्रिश त्याची ड्युटी करण्यासाठी येत होता.
पण ह्या या राघूने राघूने त्याला हाताला धरून अडवलं आणि त्याला तिकडे जाऊ दिलं नाही. आज जर अबोलीच्या जीवाला काही झालं असतं ना राघू, तर तुला ना मी जिवंत ठेवली नसती, असं म्हणत आता रमा राघूवरती चिडते आणि म्हणते बास झालं, हल्ली ना तुझं वागणं खूप अति झाले. तू न त्या नीतासारखी वागायला लागलीस. नीतासारखी वागता वागता तू ही गोष्ट विसरून गेलीस की आपल्यासाठी दादा वहिनींनी किती काही केले. हे सगळं विसरून त्यांच्यावरतीच राग काढतेस. ह्या वेळेला तुला माफी नाही मिळणार राघू, बस झालं, आता ह्या घरामध्ये तू राहायचं नाही, तुझा माझा काहीच संबंध नाही आहे. यावरती राघू म्हणते, आई मी मुलगी आहे ना तुझी. यावरती आता रमा सांगते, हो अबोलीसुद्धा माझी मुलगी आहे आणि तिचीसारखी मुलगी असावी असं मला वाटतं. अबोलीसारखी मुलगी असेल तर अभिमान वाटेल आईला, पण तुझ्यासारखी तुझ्यासारखी मुलगी असेल तर लाज वाटेल. तू आणि नीता अशा मुली असण्यापेक्षा नसलेल्या परवडल्या. बास आता काही नाही, आत्ता मी कुणा कुणाचं काहीच ऐकणार नाही. चल आत्ताच्या आत्ता तुझी रवानगी बाहेर करून टाकते, असं म्हणत ती आता इकडे राघूचा हात धरून तिला खेचत नेऊन घराबाहेर काढण्यासाठी फरफटत नेत असते. राघू घराबाहेर येते खरी, पण ती आता आईवरती खूप चिडते आणि ती बोलते, काय चाललंय काय तुझं? म्हणजे मी तुझी मुलगी आहे तरी तू माझ्याशी इतकं वाईट वागू शकतेस, मला आत्ता कळलं की नीताताई का चिडत होती. तू नीताताईला सुद्धा घराबाहेर काढलं होतंस, नीताताईला सुद्धा घराबाहेर काढून तू न तिच्यावरती अन्याय केला होतास. आत्ता मला कळते की नीताताई असं का वागत होती. यावरती रमा चिडते आणि नीताने आत्तापर्यंत काय केलंय तुला माहीत नाही आहे का? तू नीताची बाजू घेऊन बोलतेस. अगं नीताने कटकारस्थानं केली म्हणून तिच्यावरती मी ओरडत होते, पण आज तू तर हद्द केलीस. यावरती मग मात्र राघू सांगते, हे बघ आई, या सगळ्यामध्ये तू मला घराबाहेर काढू शकत नाहीस. जितका अधिकार माझा ह्या घरावरती आहे, जितका तुझा आहे तितकाच माझा आहे. मला ह्या घरातून कुणी कुणी बाहेर काढू शकत नाही. यावरती अबोली म्हणते, आई ऐका ना तुम्ही, म्हणजे या सगळ्यामध्ये राघूला घराबाहेर काढण्याची काहीच गरज नाही आहे. मी आत्ता ठीक आहे की नाही, मला आत्ता काहीच झालेलं नाही आहे, त्यामुळे आपण राघूला घराबाहेर नको काढूया, कारण ना राघू या घरची मुलगी आहे. मी आता थोड्या दिवसात बरी होईन, तुम्ही उगाचच राघूवरती अन्याय करू नका, असं म्हणत अबोली मन मोठं करते आणि राघूला पुन्हा घरात घ्यायला लावते. मग मात्र अबोली काहीतरी काम करत असते आणि तिला घराबाहेर कसली तरी चाहूल लागते. अंकुशच्या बुलेटचा आवाज आल्यावरती ती विचार करते, बहुतेक अंकुश सर आलेले आहेत, म्हणून अबोली बाहेर येते. अबोली बाहेर येते आणि तोपर्यंत अंकुश त्याची बुलेट पार्क करत असतो. बुलेट पार्क करत असताना अबोलीला तो आवाज येतो आणि ती बाहेर येते. बाहेर आल्यावरती अचानकपणे लाईट्स ऑफ होतात. लाईट्स ऑफ झाल्यावरती अबोली विचार करते, म्हणजे अचानकपणे लाईट्स कशा गेल्या, म्हणून अबोली इकडे तिकडे पाहायला लागते. तर मागून शक्ती येत असतो. शक्ती मागून येतो आणि तो अंकुशवरती वार करण्यासाठी पुढे येत असतो. अंकुशच्या डोक्यामध्ये तो मोठा रॉड घालतो. अबोली जोरात ओरडते, सर सर असं म्हणा म्हणताना आता मात्र इकडे अंकुशच्या डोक्यात वार झालेला असतो आणि ॲक्च्युली हे अबोलीचं स्वप्न असतं. स्वप्नातून अबोली जागी होते तोपर्यंत भावना येते, काय झालं अबोली, इतकी का घाबरलीस? यावरती आता मात्र अबोली सांगते, छोटी आई अगं मी खूप भयानक स्वप्न पाहिलं, म्हणजे माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र पण तुटले ना, म्हणून मला जास्त चिंता वाटते. मंगळसूत्र तुटणं हे अपशकून असतं ना. यावरती आता मात्र भावना सांगते, हे बघ मी तर माझं मंगळसूत्र स्वतःहून काढून फेकून दिलंय. काय झालंय माझ्या नवऱ्याला? तो तर तिकडे जेलमध्ये कुरापती करत बसलाय ना. असं काय नसतं, तू तर वकील आहेस ना, तू कशाला याच्यावरती विश्वास ठेवतेस? हे बघ आपण नवीन मंगळसूत्र करू. अबोली म्हणते नाही, नवीन मंगळसूत्र नको, या सगळ्यामध्ये मला हे मंगळसूत्र अंकुश सरांनीच घडवून आणलं होतं आणि ते मला अंकुश सरांचंच मंगळसूत्र हवे. यावरती मग मात्र भावना म्हणते ठीक आहे, तुला तेच मंगळसूत्र हवे ना, आपण ते मंगळसूत्र दुरुस्त करून आणूया. असं म्हणत भावना आता ते मंगळसूत्र दुरुस्तीला देण्याचं बोलते. तोपर्यंत इकडे पोलीस चौकीवरती चिडलेला क्रिश रागारागात येतो, अंकुश अंकुश असं डायरेक्ट एकेरी अंकुशचा उल्लेख करतो. अंकुशला कळत नाही हा एकेरी उल्लेख काय करतोय, नक्की झालंय तरी काय? यावरती क्रिश म्हणतो, अंकुश तू आणि तुझी बहीण असं वागाल असं मला वाटलं नव्हतं. यावरती अंकुश म्हणतो, काय केलंय मी? क्रिश म्हणतो, तू आणि तुझ्या बहिणीने आज माझा विश्वासघात केलाय. अंकुश तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, मी तुला सर मानत होतो, तुझ्यावरती विश्वास ठेवत होतो, पण तू माझा विश्वासघात केलास. असं म्हणत क्रिश आता अंकुशवरती खूप चिडतो आणि रागारागात तावातावात पोलीस स्टेशनला सगळ्यांच्या समोर एकेरी उल्लेख करत त्याला खूप बडबडतो आणि घरी येतो. घरी आल्यावरती इकडे त्याच्या पाठोपाठ अंकुश पण येतो. काय झालं क्रिशला त्याला काही कळतच नसतं. इकडे अबोली मात्र आपलं तुटलेलं मंगळसूत्र हातामध्ये घेऊन एकटीच बसत असते. तोपर्यंत बाहेर आत जोराजोराने ओरडण्याचा आवाज आल्यावरती अबोली बाहेर येते. तोपर्यंत क्रिश येतो आणि अंकुश तुझ्याशी मला काही बोलायचं नाहीये. तोपर्यंत ते राघू येते. काय झालं क्रिश, काय झालं दादा, तू काय केलंस? क्रिश मी तुला सांगत होते ना, हे दोघं जण आपले वाटोळच करायला बसलेले आहेत. तुला आत्ता पटलं ना माझं म्हणणं? मी तुला सांगत होते तोपर्यंत तुला माझं म्हणणं पटत नव्हतं, आत्ता तुला समजलं हे दोघं जण कधी कोणाचं भलं करू शकत नाहीत. अबोली म्हणते क्रिश काय झालंय? क्रिश म्हणतो या अंकुशने माझा विश्वासघात केलाय, मी इथे थांबणार नाही, आत्ताच्या आत्ता बॅग घेऊन मी इथून निघतोय. यावरती राघू म्हणते क्रिश वेडेपणा करू नकोस, नक्की काय झालंय ते तरी मला सांग. यावरती राघू आता मागे बोलत असते तरीसुद्धा क्रिश बॅग आणायला जातो. अबोली म्हणते सर काय झालंय क्रिशला, काय केलंय तुम्ही, तो असं का वागतोय? अंकुश म्हणतो मला नाही माहिती. मग क्रिश आल्यावरती अबोली त्याला थांबवते. क्रिश म्हणतो राघू मी एकटा हे घर सोडून चाललोय, तू सुद्धा माझ्यासोबत यायचं नाहीयेस. अबोली म्हणते तू काय झाले ते सांगशील का? क्रिश म्हणतो माझं प्रमोशन झालंय. मग राघू म्हणते अरे ही तर आनंदाची बातमी आहे, हे आपण सेलिब्रेट करायला पाहिजे. यावरती क्रिश म्हणतो नाही, ही गोष्ट सेलिब्रेट करण्यासारखी नाहीच आहे, कारण ही गोष्ट अंकुश सरांनी घडवून आणली. अंकुशने माझ्यासाठी प्रमोशनचा शब्द टाकला आणि म्हणून माझं प्रमोशन झालंय, मला हे असं प्रमोशन नको आहे. अंकुश म्हणतो अरे तू असं काय बोलतोयस, तू प्रमोशन तुझ्या हक्काचं आहे ना. यावर क्रिश म्हणतो पण असं मला कोणीतरी रेकमेंड करून मिळालेलं प्रमोशन नको आहे, मला माहिती आहे हे तुम्हीच रेकमेंड केलं आहे. अबोली या सगळ्यामध्ये तू साथ देतेस ना अंकुश सरांची. यावरती मग मात्र अंकुश म्हणतो हे बघ, तुला असं वाटत असेल ना की मी चुकलोय तर मी तुझी माफी मागतो, मी पुन्हा असं करणार नाही, तू मला अंकुश म्हण, तू रिस्पेक्ट देऊ नकोस, तू काहीही कर, पण यापुढे तू न घर सोडून जाण्याची गोष्ट करू नकोस, प्लीज हे घर सोडून जाऊ नको. अबोली म्हणते हो क्रिश, अरे हे प्रमोशन तुझ्या हक्काचं आहे, अंकुश सरांनी जरी रेकमेंड केलं असलं तरी तू तो डिझर्व करतोस. यावरती क्रिश म्हणतो पण असं प्रमोशन मला नको आहे. अबोली म्हणते ठीक आहे, तुला प्रमोशन नको आहे, तू प्रमोशन नको घेऊस, पण तू घर सोडून जाऊ नको. असं म्हणत अंकुश आणि अबोली क्रिशला मनवतात. क्रिशचा मनातला राग पुन्हा शांत होतो आणि त्याला आपण अंकुशला अंकुश म्हटल्याबद्दल, सर न म्हटल्याबद्दल खूप गिल्ट वाटते आणि तो आता रडायला लागतो. अंकुश अबोलीने पुन्हा एकदा क्रिशचं मन जिंकलेलं असतं. राघूचा डाव पुन्हा एकदा फ्लॉप झालेला असतो. इकडे तोपर्यंत परशूच्या केसचे सगळी इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी क्राईम सीनवरती आता अंकुश आणि अबोली येतात. क्राईम सीनवरती जिथे तिजोरी असते, जिथे त्या भूषण शेठचा देह पडलेला असतो तिथे आणि त्या ठिकाणी परशू आलेला असतो, तो चाकू, ते सगळे एव्हिडन्स पाहण्यासाठी अंकुश अबोली त्या ठिकाणी आलेले असतात. परशूची केस अबोली हँडल करत असते आणि दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये हिअरिंग असते. कोर्टामध्ये हिअरिंग असल्यामुळे अंकुश अबोली त्या ठिकाणी येतात आणि सगळं काही नीट तपासणी करत असतात. सगळी तपासणी करत असताना अंकुश म्हणतो, अबोली मला ना एक दुसरं काम आलेलं आहे, मला दुसरं काम आल्यामुळे मला ते काम करण्यासाठी जावं लागेल. तू एक काम कर, इथलं तुझं इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट कर आणि त्यानंतर मला खाली भेट, मग आपण दोघंजणं सोबतच घरी जाऊ. असं म्हणत अंकुश आता पोलीस स्टेशनला निघतो. अबोलीला क्राईम सीनवरची तपासणी करायची असते. अबोलीची क्राईम सीनवरची तपासणी होते आणि मग ती खाली येते. त्याच वेळेत तिला आता हेल्मेट घालून अंकुशसारखं शर्ट घातलेला एक माणूस बाईकवरती दिसतो. अबोली हात करते, अंकुश सर, अंकुश सर थांबा, आणि ती त्या गाडीवरती बसते. पण गोंधळ असा झालेला असतो की तो अंकुश नसतोच. पाठून अंकुश येतो आणि तो पाहतो की अबोली माझ्यासारख्या दिसणाऱ्या कोणत्या तरी व्यक्तीच्या गाडीवर बसलेली आहे आणि मग तो अबोलीला कॉल करतो. अबोलीला कॉल केल्यावरती तो म्हणतो, अबोली अगं तू ताबडतोब त्या गाडीवरून उतर, कारण मी त्या गाडीवरती नाही आहे, मी गाडीच्या मागे आहे, मी तुझ्यापर्यंत पोहोचतोय, पण तू त्या गाडीवरून उतर, तो गाडीवाला तोतया आहे. असं म्हटल्यावर ती अबोली चिडते आणि आत्ताच्या आत्ता गाडी थांबव, कोण आहेस तू, अंकुश सरांचा वेश घेऊन येण्याची तुझी हिंमत कशी झाली, आत्ताच्या आत्ता खाली उतर. असं म्हणत अबोली त्याला आता खाली उतरायला सांगते. आता आपल्याला वाटतं की हा शक्ती आहे, पण हा शक्ती नसून हा दुसरा तिसराच कोणीतरी अबोलीचा जिवलग मित्र किंवा अबोलीचा कोणीतरी जवळचा रिलेटिव्ह असा असतो. कारण अबोली त्याला बघते आणि खूप आश्चर्यचकित होते. आता मालिकेमध्ये एका नवीन पात्राची एंट्री झालेली आहे. हे पात्र अबोलीसाठी किती महत्त्वाचं आहे, या पात्रामुळे मालिकेत काय घडामोडी घडणार किंवा या पात्रामुळे अंकुश अबोलीच्या नात्यामध्ये काही दुरावा येणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.